लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया पती पत्नीच्या जीवावर बेतली आहे. Liver Transplant शस्त्रक्रियेनंतर पती आणि पत्नीचा मृत्यू झालाय. पुण्यातील डेक्कन परिसरातील प्रसिद्ध सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ही घटना आहे. बापू बाळकृष्ण कोमकर आणि कामिनी Bapu Komkar असं या मृत्यू झालेल्या पती पत्नीचं नाव आहे. कोमकर यांच्या नातेवाईकांचा सह्याद्री हॉस्पिटलवर उपचारात हलगर्जीपणा केल्याचा आरोप होतोय. Sahyadri Hospital आणि तिथल्या डॉक्टरांनी उपचारात हलगर्जीपणा केलाय, त्यामुळेच कोमकर दाम्पत्याचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवेकडून. रेवती, नेमकं काय घडलंय?
दीपाली, खरं तर एक दुर्दैवी घटना पुण्यातील नामांकित हॉस्पिटल जे आहे Sahyadri Hospital तिथे घडलेली आहे. एक दाम्पत्य जे लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी तिकडे आलेलं होतं, तिकडे पती पत्नी दोघांचाही दुर्दैवी मृत्यू तिथे झालेला आहे. बापू बाळकृष्ण कोमकर आणि कामिनी Bapu Komkar असं मृत्यू झालेल्या पती पत्नीचे नावं आहेत. खरं तर बापू बाळकृष्ण कोमकर यांचं जेव्हा शस्त्रक्रिया झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांची जी पत्नी आहे त्यांचा काल रात्रीच्या सुमारास मृत्यू झालेला होता आणि त्यांनी असा आरोप केला आहे की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे खरं तर हे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. Kamini Komkar जे आहेत त्यांनी त्यांची लिव्हर ही खरं तर दान केलेली होती त्यांच्या पतीला, पण त्याच्यानंतर लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया मागच्या बुधवारी जेव्हा झाली होती तेव्हा 2 दिवसातच त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यावरती जेव्हा सह्याद्री हॉस्पिटलचं जे ऑफिशियल स्टेटमेंट आहे त्याच्यावरती त्यांनी म्हटलेलं आहे की या प्रकरणात रुग्णाला शेवटच्या टप्प्यातील लिव्हरचा आजार म्हणजे लिव्हर सोरायसिस झालेला होता. प्रोटोकॉलनुसार कुटुंबियांना या जोखमींबाबत सांगण्यात आलेलं होतं, पण जेव्हा शस्त्रक्रिया त्यांच्यावरती झाली त्यांना कार्डिओजेनिक शॉक जो हृदयविकाराचा झटका आहे तो आला, त्यामुळे त्यांचा मृत्यू हा झालेला आहे. ही हॉस्पिटलची बाजू देखील त्यांनी मांडलेली आहे, पण अजूनही जे त्यांचे नातेवाईक आहेत ते या गोष्टीवरती ठाम आहेत की डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे हे झाले, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या मागणीनंतर पोलीस काय पाऊल उचलतायत. दीपाली.
निश्चितच धन्यवाद रेवती या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.